Raireshwar प्रचंड निसर्ग सौंदर्यानं नटलेलं महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पठार. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी ज्या ठिकाणी स्वराज्याची शपथ घेतली ती स्वराज्याची जन्मभूमी म्हणजेच रायरेश्वर किल्ला. सह्याद्रीचं अफाट निसर्ग सौंदर्य तर या ठिकाणी पाहायला मिळतंच, पण त्याच सोबत या एकाच ठिकाणी पाहायला मिळते तब्बल 7 रंगांची माती. पावसाळ्यामध्ये फुलणारी वेगवेगळ्या रंगांची फुलं तर इथं पाहायला मिळतातच, पण त्याच सोबत स्वतःचं पोट भरण्यासाठी दुसऱ्या जातीच्या सापाची शिकार करणारा हरणटोळ नावाचा एक आगळा वेगळा साप सुद्धा आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला. जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर आपण गडकिल्ल्यावरती ट्रेकिंगसाठी जातोय आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातील रायरेश्वर किल्ला. खरं तर याला जरी किल्ला असं म्हटलं जात असलं ना तरी त्या ठिकाणी आपल्याला किल्ल्याचं कुठलंही बांधकाम पाहायला मिळत नाही. पण रायरेश्वर हे एक पठार आहे आणि त्या पठारावरती असलेल्या जुन्या शिवकालीन मंदिरामध्ये ज्या ठिकाणी भगवान शंकरांची पिंड आहे त्या शिवमंदिरामध्येच वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे रायरेश्वराचं पठार म्हणजेच रायरेश्वर किल्ला पाहण्यासाठी चला जाऊयात. रायरेश्वर किल्ला पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात असून भोर आणि वाई तालुक्याच्या सीमेवरील हे सर्वात उंच पठार आहे. पुण्यापासून रायरेश्वर किल्ला जवळपास 85 किलोमीटर तर भोर शहरापासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावरती आहे. रायरेश्वर किल्ल्यावर जवळपास निम्म्यापर्यंत गाडी जाण्याची व्यवस्था असून सापासारख्या नागमोडी आकाराच्या रस्त्यानं प्रवास करत आपण पठाराच्या जवळ पोहोचतो. या ठिकाणी गाडी पार्किंग करण्याची उत्तम व्यवस्था आहे. पावसाळ्यानंतर इथला आजूबाजूचा निसर्ग खरोखर पाहण्यासारखा असतो. रायरेश्वरचा ट्रेक जास्त मोठा नाहीये, म्हणजे आपण पार्किंग पासून जेमतेम 2च मिनिटं पुढे चालत आल्यानंतर आपल्याला हा पायरी मार्ग पाहायला मिळतो, तुम्ही बघू शकता. आणि इथून आणखी 5च मिनिटं पुढे चालत गेलो ना आपल्याला शिडीचा मार्ग पाहायला मिळेल, म्हणजे लोखंडी शिडी लावलेली. कारण अतिशय भयानक असा कडा आहे जिथून पूर्वीच्या काळी म्हणजे चढून जाणं सुद्धा अवघड होतं, त्यामुळेच तो शिडीचा मार्ग बसवलेला आहे. आणि मग आपण रायरेश्वर पठारावरती पोहोचू आणि त्यानंतर मग आपल्याला बाकी बऱ्याच गोष्टी तिथं पाहायला मिळतील.
आपण आपला जो ट्रेक आहे तो इथून समोरून स्टार्ट केलाय, जिथं गाड्या दिसत आहेत, आणि तिथून इकडे मागच्या बाजूला आपल्याला केंजळगड किल्ला दिसतोय. पाहू शकता इकडे दूरवर हा केंजळगड किल्ला आहे. मागच्या जेमतेम 15 दिवसापूर्वी रायरेश्वरवरती आपल्याला कारवीची भरपूर फुलं पाहायला मिळत होती आणि सध्या सुद्धा आपल्याला त्यातली काही फुलं इथं पाहायला मिळत आहेत, बघू शकता. पण जवळपास ऑगस्ट महिन्याचा जो शेवटचा आठवडा होता ना, त्यावेळी मात्र इकडं सगळा रायरेश्वर हा कारवीच्या फुलांनी बहरलेला होता. आपण थोडंसं लेट झालोय पण हरकत नाहीये, अजून सुद्धा आपल्याला इकडे भरपूर सारी फुलं आणि सुंदर असा निसर्ग पाहायला मिळेल. रायरेश्वरच्या शिडीच्या मार्गाच्या जवळ आता आपण आहोत. तुम्ही बघू शकता अशा लोखंडी शिड्या इथं बसवल्यात, कारण हा जो कडा आहे नैसर्गिक कड्यावरती इथून वरती चढून जाणं फार अवघड आहे आणि म्हणूनच सुरक्षेच्या कारणास्तव या लोखंडी शिड्या इथं बसवल्यात. आणि आता आपण इथून वरती जाऊयात. दरवर्षी पावसाळ्याच्या दिवसात इकडं लाखो लोक येत असतात आणि म्हणून इथलं वातावरण जे असतं ना ते अतिशय सुंदर असतं. चल ना, शिडीचा मार्ग जास्त मोठा नाहीये, पण पूर्ण अशी खडी चढाई आहे, त्यामुळे भयंकर धापा लागतात. आणि त्यातल्या त्यात बऱ्याच दिवसानंतर आपण ट्रेकला आलोय, जवळपास एक महिन्यानंतर.
जेमतेम 20 मिनिटांच्या ट्रेकनंतर आपण पठारावर येऊन पोहोचलो आणि आपल्याला इथे पाहायला मिळाली सुंदर सुंदर रंगांची आगळी वेगळी रानफुलं. हे सारं काही पाहताना आपला सह्याद्री किती सुंदर आहे याची प्रचिती आपल्याला पुन्हा पुन्हा येत होती. विशेष म्हणजे पावसाळा संपत आला असला तरी सुद्धा रायरेश्वरच्या डोंगरकड्यावरून कोसळणारे असंख्य धबधबे आजही तिथे पाहायला मिळत होते.
पावसाळा संपत आला असला ना तरी अजून सुद्धा आपल्याला या पठारावरती बऱ्याच ठिकाणी असं पाणी वाहत जाताना दिसतंय. त्यामुळेच पठाराच्या आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी अजूनही धबधबे पाहायला मिळतात.
रायरेश्वर किल्ल्यावर असलेलं हे सर्वात मोठं पाण्याचं तळं. पावसाळ्यात हे तळं तुडुंब भरून वाहत असतं. रायरेश्वरचा सुंदर निसर्ग पाहत असतानाच आम्हाला इथे एक असं दृश्य पाहायला मिळालं जे पाहून क्षणभर धक्काच बसला. सह्याद्रीत आजपर्यंत आपल्याला बरेच साप पाहायला मिळाले, पण शिकार करणारा साप आज आम्ही पहिल्यांदाच पाहत होतो. हरणटोळ जातीचा पोपटी रंगाचा हा साप दुसऱ्या सापाची शिकार करून त्याला आपल्या तोंडात पकडून घेऊन जाताना दिसला. लांबून पाहताना ही जणू झाडाची वेल आहे असं आम्हाला वाटलं होतं, मात्र जवळ जाऊन पाहिल्यावर या सापाच्या तोंडात दुसरा साप पाहून क्षणभर धक्काच बसला. निसर्गातील ही अन्नसाखळी गेल्या हजारो वर्षापासून अशीच सुरू आहे.
तर आत्ता आपण पोहोचलोय रायरेश्वरवरती असलेलं एक पाण्याचं जे कुंड आहे त्या ठिकाणी. जिवंत पाण्याचा झरा आहे इथं आणि विशेष म्हणजे वर्षभर या ठिकाणी पाणी असतं आणि हे पाणी जे आहे ते पिण्यासाठी वापरलं जातं. इथे रायरेश्वरच्या पठारावरती जे स्थानिक लोक राहतात ना, ते अजून सुद्धा याच पाण्याचा वापर पिण्यासाठी करतात.
रायरेश्वर पठारावर जवळपास 12व्या शतकात बांधण्यात आलेलं रायरेश्वर महादेवाचं हे प्राचीन मंदिर आहे. याच मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. 27 एप्रिल 1645 ला महाराजांनी इथेच स्वराज्याची शपथ घेतली होती.
छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी ज्या रायरेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये स्वराज्याची शपथ घेतली होती ना, त्या मंदिराच्या समोर मी सध्या आहे. या बाजूला हे जे मंदिर तुम्हाला पाहायला मिळते ना, जवळपास 12व्या शतकात बांधलेलं हे मंदिर आहे. आणि मंदिराची एकंदरीत बांधणी जर आपण पाहिली ना, तर पूर्णतः दगडामधलं बांधकाम आहे, जे की पूर्वी 12व्या 13व्या शतकामध्ये म्हणजे यादव कालखंडामध्ये ज्या पद्धतीचं बांधकाम व्हायचं ना, त्याच पद्धतीचं दगडी खांबांवरती उभं असलेलं हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय. मंदिराच्या आतमध्ये भगवान शंकरांची शिवपिंड आहे. त्याच पिंडीवरती छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती आणि त्यानंतरच आशिया खंडातलं सगळ्यात मोठं स्वराज्य किंवा एक साम्राज्य उभं करण्याचं काम महाराजांनी केलं होतं.
रायरेश्वर महादेवाच्या मंदिरात असलेल्या याच शिवपिंडीवर महाराजांनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून हिंदवी स्वराज्य निर्मितीला सुरुवात केली होती. मुठभर मावळ्यांच्या मनात स्वराज्याविषयी प्रेम जागृत करून त्यांना लढाईचं प्रशिक्षण देऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीच्या उदात्त कार्याला याच जागेवरून सुरुवात केली.
छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी ज्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची शपथ घेतली होती ना, त्या रायरेश्वराच्या मंदिराच्या समोरच्या जागेमध्ये आपल्याला अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचं हे स्मारक पाहायला मिळतं. मागच्या काही वर्षापूर्वी हे स्मारक या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे.
दरवर्षी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात रायरेश्वरच्या पठारावरती अशी सुंदर सुंदर रानफुलं आपल्याला बहरलेली पाहायला मिळतात. कास पठारा इतकीच सुंदर निसर्ग संपदा रायरेश्वरच्या पठारावरती देखील दरवर्षी पाहायला मिळते.
हा पाहू शकता फ्लॉवर पॉट आणि हे येलो फ्लॉवर मान टाकली त्यांनी. रायरेश्वर पठारची आणखी एक खासियत म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक दोन नाही तर तब्बल 7 रंगांची माती पाहायला मिळते. ही माती कशा प्रकारची आहे ना ते आता आपण पाहूयात. काय वासरू आपल्याला इथं दिसतंय, गाईचं वासरू आहे. अरे मी काय केलंय, हट, अरे मी काय केलंय, अरे जाऊ दे ना भाऊ, देण्याच वाट अडवली माझी, जाऊ दे, आपली काय भांडणं नाही. वासरू हट, बाय बाय वासरू, भेटू पुन्हा.
हो.
काय झालंय मावशी म्हशीला, काय झालंय?
हा? काय नाही झालं.
धरून थांबलाय तेव्हा म्हटलं काय झालंय का,
नाही मारल ना चीक.
म्हणजे आम्हाला मारायला म्हणून थांबलाय का?
हा.
बर बर, ठीक आहे ठीक आहे.
संपूर्ण रायरेश्वरची सफर करून झाल्यानंतर आम्हाला जाम भूक लागली होती आणि मग काय, अस्सल गावरान चवीची ही पिठलं भाकरी खायला मिळाली.
रायरेश्वरला येण्याचा प्लॅन करत असाल ना तर तुमच्या मनात जर प्रश्न असतील की तिथं पाण्याची सोय आहे का, नाश्त्याची सोय आहे का किंवा जेवणाची सोय आहे का, तर सगळ्या प्रश्नांची उत्तर आहेत होय, इथं ही सगळी सोय आहे. आणि आता माझ्यासोबत आहे माझा मित्र संदीप जंगम, जो की इथला स्थानिक आहे, रायरेश्वरच्या पठारावरतीच यांची वस्ती आहे, याच ठिकाणी तो राहतो. इथेच त्याचं एक छोटंसं हॉटेल आहे आणि याच ठिकाणी तो कॅम्पिंग देखील चालवतो. त्यामुळे तुमची राहण्याची, जेवणाची, नाश्त्याची ही सगळी सोय या ठिकाणी होईल. आणि त्याचसोबत संदीप, काय सांगशील तू?
हां, जर नमस्कार, मी संदीप जंगम आणि तुम्ही रायरेश्वरला येत असाल तर तुम्हाला महाराजांनी जिथे हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली ते मंदिर बघायला मिळेलच. त्याचबरोबर विविध प्रकारची फुलं, सात रंगाची माती आणि हे सगळं बघायचं असेल तर तुम्हाला एक दिवस एकदम आरामात लागतो. त्याचबरोबर तुम्ही कॅम्पिंग पण करू शकता, स्टे करू शकता. तर त्याची सगळी अरेंजमेंट मी तुम्हाला करून देईन.
तर इथं येत असाल तर कॅम्पिंगची सुविधा आपण करू शकतो.
स्क्रीनवरती मी संदीपचा नंबर देतोय, जर तुम्हाला इथे यायचंच असेल तर अगोदर तुम्ही कॉल करून ते इकडे येऊ शकता, किंवा जरी ज्यांना कॉल करणं शक्य नाही झालं ते डायरेक्टली इथं जर आले तरी सुद्धा तुम्हाला संदीपचा सहज कॉन्टॅक्ट इथं उपलब्ध होईल आणि तुमची सगळी सोय आहे राहण्यापासून जेवणापर्यंत, ती सगळी सोय संदीप करणार आहे.
तर मग मंडळी, कसा वाटला रायरेश्वर किल्ला? कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की आम्हाला कळवा.